हाय व्होल्टेज असलेल्या मुरगुड नगर परिषदेमध्ये दिग्गजांची धाकधूक वाढणार. स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आणि संपूर्ण राजकीय यंत्रणा कामाला लागली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दहा नगरपालिका आणि तीन नगरपंचायतींसाठी अक्षरशः धुरळा उडणार आहे. राजकीय पंढरी असलेल्या कागल तालुक्यातल्या मुरगुड नगर परिषदेसाठी सर्वसाधारण महिला आरक्षण असल्यानं इच्छुकांची धाकधूक वाढली आहे. मुरगुडमधील दहा प्रभागांसाठी वीस उमेदवारांचं भवितव्य येणाऱ्या निवडणुकीत ठरणार आहे. अजूनही युती आघाडी याबाबत सामसूम असल्यानं नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. नगर परिषदेच्या दहा प्रभागांमधील दहा हजार एकशे अठ्ठावीस इतके मतदार थेट नगराध्यक्षासह वीस नगरसेवकांचं राजकीय भवितव्य या निवडणुकीत ठरणार असल्यानं सर्वांनी आपल्या राजकीय यंत्रणा राबवायला सुरुवात केली आहे. निवडणुकीत मंत्री हसन मुश्रीफ, कोल्हापूर जिल्हा दूध संघाचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील, माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे निवडणूक लढणार असल्याचं मेळाव्याद्वारे जाहीर केलंय. माजी खासदार संजय मंडलिक, शाहू ग्रुपचे प्रमुख समरजितसिंह घाटगे, माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील यांनी स्वतंत्रपणे बैठकांचा जोर लावलाय. आता निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यामुळं मुरगुड नगर परिषदेसाठी कोण कुणात आघाडी होते यावरच थेट नगराध्यक्ष पदाचा चषक कोण पटकावणार ते ठरणार आहे. प्रचारासाठी केवळ वीस दिवसांचा कालावधी मिळणार असल्यानं इच्छुक उमेदवारांचा जीव टांगणीला लागणार आहे. या निवडणुकीत भाजपची सुद्धा ताकद पाहायला मिळणार आहे. मुश्रीफ विरुद्ध घाटगे यांच्या सत्ता संघर्षात कोण बाजी मारणार यावर सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.